जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. तर त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत बघा, 12वी आणि 10वी बोर्डाची परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. मग कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे, 10वीचे पेपर कधीपासून सुरू होणार आहेत, कधी शेवट होणार आहे, कोणता पेपर कोणत्या तारखेला आहे, 12वीचे पेपर कधीपासून सुरू होणार आहेत, कोणता पेपर कोणत्या तारखेला आहे आणि तोंडी परीक्षा कधी आहे आणि लेखी परीक्षा कधी आहे, या संदर्भात आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण आता लगेच पूर्ण व्हिडिओला पूर्ण माहितीला वेळापत्रक जाणून घ्यायला सुरुवात करूया. Let's set go. बघा, 12वी आणि 10वीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी लेखी व प्रात्यक्षिक परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात येणार आहेत. या परीक्षांचे वेळापत्रक मंडळामार्फत www.mahhsscboard.in या वेबसाईटवर अधिकृत संकेतस्थळावर हे उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मंडळाचे सचिव देविदास कुलाल यांनी दिलेली आहे. मुंबई विभागीय सचिव ज्योत्स्ना शिंदे पवार यांनी कळवले आहे याची माहिती. तर बघा, आता उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी सर्वसाधारण द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम तसेच माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांची ऑनलाईन परीक्षा म्हणजे व्होकेशनल परीक्षा याला असं म्हणतात. त्याची प्रमाणपत्र म्हणजे लेखी परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 या कालावधीमध्ये घेण्यात येतील, या कालावधीत घेण्यात येणार आहेत. तर प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन तसेच NSQF अंतर्गत व्यावसायिक परीक्षा या व्यावसायिक अभ्यासक्रमाची परीक्षा दिनांक 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी 2025 या कालामध्ये घेण्यात येतील, या कालावधीत होणार आहेत. म्हणजे 12वीची परीक्षा कधी होणार आहे बघा, 12वीची परीक्षा प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा कधी होणार आहे, 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी 2025 या काळात. आणि लेखी परीक्षा कधी होणार आहे, मेन परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत होणार आहे 12वीची परीक्षा. तर आता 10वीची परीक्षा बघू. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे आता 10वी दिनांक 21 फेब्रुवारी ते 27 मार्च या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहेत. तर प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी 2025 या कालावधीत घेण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, आता 10वीची प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा ही कधी होणार आहे, 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे प्रात्यक्षिक. आणि म्हणजे तोंडी परीक्षा. आणि मुख्य परीक्षा कधी होणार आहे? 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत ही परीक्षा होणार आहे दहावीची. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत या परीक्षा आयोजित करण्यात येणार आहेत. मंडळाच्या संकेतस्थळावर वेळापत्रकाची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्याकडे छापील स्वरूपात देण्यात येणारे वेळापत्रक अंतिम असेल. त्या छापील वेळापत्रकावरूनच परीक्षेच्या तारखांची खात्री करून घ्यावी आणि विद्यार्थ्यांनी परीक्षेस प्रविष्ट व्हावे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेले तसेच व्हॉट्सअप किंवा तत्सम सोशल मीडिया माध्यम इतरांनी कोणी शेअर केलेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये असे राज्य मंडळामार्फत स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जे तुमच्या कॉलेजमार्फत जे वेळापत्रक मिळेल त्याच वेळापत्रकावर विश्वास ठेवा. इतर सोशल मीडिया कोणी मित्रांनी सांगितलं इकडं आलं तिकडं आलं, माध्यमावर आलं, कुठंही स्टेटसला ठेवलं, घाबरून जाऊ नका. तुमच्या फक्त शाळेने जे शिक्षक देतील त्याच वेळापत्रकावर विश्वास ठेवा, इतर कोणत्याही वेळापत्रकावर विश्वास ठेवू नका. इतर सोशल मीडियावर व्हायरल झालेलं कोणतंसुद्धा वेळापत्रक पाहू नका तुम्ही. आम्ही जे सांगतो ते त्याच्यावर विश्वास ठेवा आणि जे शाळा सांगतात त्याच्यावर फक्त विश्वास ठेवा, कारण आम्ही आणि शाळा हेच फक्त खात्रीशीर माहिती, खात्रीशीर वेळापत्रक देतील. शिवाय तुम्ही संकेतस्थळावर सुद्धा जाऊन बघू शकता, परंतु तुम्हाला जे महत्त्वाचं आहे अधिकृत जे हातात पडेल ते शाळेकडून शिक्षकाकडून घ्या. तुमच्या शाळेत कॉलेजमध्ये मिळेल त्याच वेळापत्रकावर विश्वास ठेवा, अन्य कोणत्याही वेळापत्रकावर विश्वास ठेवू नका. मात्र तत्पूर्वी आपण आता वेबसाईटवर जाऊन बघू शकतो या की त्यांनी एक वेबसाईट, ही वेबसाईट दिली आहे, त्या वेबसाईटवर जायचं आणि तिथं त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. त्या वेळापत्रक आपण तिथं बघू शकतोय की अंदाजे किती कधीपासून परीक्षा सुरू होत आहे. तर इथं त्यांनी दिलेलं आहे इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च वेळापत्रक आणि 12वी फेब्रुवारी व्होकेशनलचं वेळापत्रक इथं दिलेलं आहे आणि तिथं जनरल अँड बायफोकल असं त्यांनी हे दोन विभागाचं वेळापत्रक दिलेलं आहे. शिवाय दहावीचंही वेळापत्रक इथं दिलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकता. हे याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला इथं 11 फेब्रुवारीपासून जी परीक्षा सुरू होत आहे ते शेवट कधी आहे तुमचा बघा, परीक्षेचा शेवटचा पेपर आहे. इथं खाली गेल्यानंतर शेवटी 11 मार्च, 11 फेब्रुवारी ते 11 मार्च अशी एक महिना परीक्षा राहणार आहे. परंतु एक महिना तुमचे जे काही 7-8 विषय असतील ते फक्त 7 ते 8 दिवसच ह्याच्यातील वेळापत्रक असणार आहे. इथं वेळापत्रक दिलेलं आहे, परंतु ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. इथं टीप दिलेली आहे बघा खाली, टीप परीक्षेपूर्वी उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्याकडे देण्यात येणारे छापील वेळापत्रक अंतिम असेल. त्या वेळापत्रकावरून खाली खात्री करून घ्यावी व विद्यार्थ्यांनी परीक्षेत जावे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये. म्हणजे इतर वेबसाईट वगैरे जे काय सांगतील त्यांच्या थोडीशी ग्रामर मिस्टेक चूक असू शकते, कधी बायचान्स होऊ शकतं.
त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नका. हे जे अधिकृतरित्या आहे सरकारची वेबसाईट किंवा सरकारी म्हणजे शिक्षक आहेत आपल्या शाळातले, कॉलेजमधले, त्यांच्याकडे जे वेळापत्रक येतं त्याच्यावरतीच विश्वास ठेवा. शिवाय इथं दहावीचं सुद्धा वेळापत्रक दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता प्रत्येक विषयानुसार. <coughs> पहिला पेपर लँग्वेजचा असणार आहे, भाषेचा असणार आहे, ज्याची प्राथमिक भाषा असेल पहिला हिंदी, मराठी, इंग्लिश, गुजराती, तमिळनाडू, मल्याळम जे काय असेल ते असे भाषेचा पहिला पेपर असणार आहे. त्यानंतर दुसरा पेपर तुमचा कोणता असणार आहे, सब्जेक्ट विथ इंडेक्स्ड, विषय व संकेत, 22 फेब्रुवारीला दुसरा पेपर असणार आहे. जे काय तुम्ही इथं निवडताल ते मेकॅनिकल टेक्नॉलॉजी वगैरे हे व्होकेशनल हे आहेत. तिसरा पेपर तुमचा 24 तारखेला आहे, म्हणजे 23 तारखेला सुट्टी असणार आहे. बघा इथं 22 फेब्रुवारीनंतर डायरेक्ट 24 फेब्रुवारीला पेपर आहे. इथं लँग्वेजचाच आहे. तुम्हाला ह्याच्यात निवडक जे तुमचे विषय आहेत त्याच विषयाचं फक्त तुम्हाला वेळापत्रक मिळेल. इथं सगळ्या विषयाचे वेळापत्रक दिलेलं आहे. नंतर 24 नंतर इथं सुद्धा परत 25ला 26ला सुट्टी आहे, 27ला पेपर आहे. 28, 29 जे काय मध्ये सुट्ट्या आहेत, परत 1 मार्चला डायरेक्ट पेपर आहे, म्हणजे सुट्ट्या भरपूर आहेत. अशा प्रकारे हे वेळापत्रक आहे, ते वेळापत्रक तुम्ही इथं बघू शकताय. त्यामुळे 12वीच्या परीक्षेला आता तयारी लागा, जोरात तयारी करा, लवकर तुमची परीक्षा होणार आहे. अधिकृत वेळापत्रक हे तुमच्या कॉलेजच्या शिक्षकाकडूनच घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ पहा आणि लगेच कामाला लागा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा, आपला चॅनल कसा आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देत जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.